बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
किल्ले सिंधुदुर्गच्या तीनशे अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी किल्ले सिंधुदुर्ग येथील शिवराजेश्वर मंदिरात जाऊन शिवरायांचं दर्शन घेत आशीर्वाद घेतले. यानंतर मंत्री आशिष शेलार काय म्हणाले पाहूयात.
ही तलवार कधीची आहे?
ही सोळाशे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रसिद्ध तलवार जगदंबा ब्रिटिशांकडे आहे. त्या तलवारीची ही प्रतिकृती बनवून दोन हजार चौदा मध्ये बनवली आहे, दोन हजार बारा मध्ये. आणि शिवाजी महाराजांची पहिली तलवार तुळजा फिरंग सध्या इथे ते हे नवीन सिंहासन बनवल्यामुळे ते अडचण होते म्हणून ती.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. गणपती
इथे
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आज मी स्वतः आणि आमचे पालकमंत्री नेते नितेश राणेसाहेब, बरोबरीने प्रभाकर सावंतजी, प्रमोद जठारजी, अतुल काळसेकर, आमच्या विभागातील इथले जिल्हाधिकारी, सर्व अधिकारी या सिंधुदुर्ग किल्ल्याला तीनशे अठ्ठावन्न वर्षे कालच पूर्ण झाली, त्यानिमित्ताने एक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे म्हणून एक भेटसुद्धा आम्ही या ठिकाणी दिली आणि राजांच्या चरणी या मंदिरामध्ये नतमस्तकी झालो. एक आनंदाची गोष्ट या निमित्ताने आम्ही करायची ठरवली. राणेसाहेबांनी मी चर्चा केली, सिंधुदुर्ग किल्ला, पदमदुर्ग किल्ला, राजकोट आणि सर्जेकोट या चार किल्ल्यांबद्दल खूप मोठ्या प्रमाणात <clears throat> अजूनही माहिती जनतेसमोर येणं आवश्यक आहे. अजूनही या किल्ल्यांबद्दलचा अभ्यास होणं आवश्यक आहे. या विषयाशी संदर्भित सर्व कागदपत्र जमाही करायला लागतील, त्याच्यावर अध्ययन पण करावं लागेल.
व्यापाराचं बेटसुद्धा या ठिकाणी होतं आणि त्यामुळे एक ऐतिहासिक दस्तावेज या सगळ्याला आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे सांस्कृतिक विभागाकडून मुंबई विद्यापीठाला सिंधुदुर्ग किल्ला, कदमदुर्ग किल्ला, त्या ठिकाणी राजकोट किल्ला, सर्जेकोट किल्ला या चारही किल्ल्यांच्या अभ्यासासाठी एक अध्ययन केंद्र आणि त्यासाठी पन्नास लाख रुपयाची त्या ठिकाणी पूर्ण व्यवस्था ही आपण आज घोषित करतोय. जी आर त्याचा आपण काढू आणि जास्तीत जास्त युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा घ्यावी, देश घडवावा, राज्य घडवावं आणि त्याचा अभ्यास करावा. अभ्यास करण्यासाठी त्यांच्या खिशातून कुठलाही निधी न जाता ही प्राथमिक सुविधा आपण त्या ठिकाणी आज घोषित करतो आहोत. हे खरं आहे की प्रमोद जठार आणि त्यांचे सगळे सहकारी गेली कित्येक वर्ष संगमेश्वरच्या तिथी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या म्हणजे त्यांचं अभिवादन करायला, स्मृती जागृत करायला, बलिदान दिवस त्या ठिकाणी प्रेरणा द्यायला जमा होतात आणि त्या ठिकाणी भव्य स्मारक या अर्थसंकल्पामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी घोषित केलं आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याला निधी द्यायचं सुद्धा मान्य केलं आहे. सर्व संबंधित लोकांशी, त्या जिल्ह्यातले पालकमंत्री असतील, सन्माननीय खासदार असतील, तिकडचे स्थानिक आमदार असतील आणि आमचे मागणी करणारी सगळी वर्षानुवर्षे काम करणारी मंडळी असतील, या सगळ्यांना एकत्र येऊन एक कोकणामधलं अतिभव्य आणि प्रेरणादायी असं स्मारक, शंभर एकरची आवश्यकता असेल तर शंभर एकर सुद्धा या पद्धतीचं करण्याच्या बाबतीतली बैठक येत्या आठवड्यातच मी मुंबईत घेणार आहे. सगळ्यांशी चर्चा करून त्याची अधिकृत घोषणाही आपण करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.